आणि विलेपार्ल्यामधील सर्व या संध्याकाळपासनं चालू झालेल्या सेमिनारमध्ये उपस्थित शिल्लक राहिलेले पार्ल्यामधले सगळे परमप्रिय भगिनी आणि बंधूंनो, आलेल्या लोकांवरचा न आलेल्या लोकांवरचा राग आलेल्या लोकांवर काढण्याचा माझा काही इरादा नाही आहे. म्हणजे ज्या रिकाम्या खुर्च्या आहेत त्यांचा राग मी ज्या भरलेल्या खुर्च्या आहेत त्यांच्यावर काढणार नाही. म्हणजे थोडक्यात मी माझा विषय संपूर्ण मांडणार आहे. आणि त्याच्यासाठी ज्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की CAAसाठी बोलण्यासाठी भरतनी मला सांगितलं की तुम्हाला मी अर्धा तास वेळ देतो, मी त्याच्याकडनं 10 मिनटं जास्त मागून घेतली, 40 मिनटं अशासाठी घेतली की मी बेसिकली एक टीचर आहे, MSc B.Ed आहे आणि जोपर्यंत घंटी वाजत नाही तोपर्यंत मी बोलणं बंद करत नाही. पण इथे तशी काही व्यवस्था नाही आहे. राजकारणामध्ये पाठीमागनं कुडता ओढतात, फक्त पाय ओढतात असं नाही, कधी कधी कुडताही ओढतात, कारण सगळ्यांनाच बोलायचं असतं. पण इथे ती व्यवस्थाही नाही आणि इथे सगळे सज्जन लोक आहेत, हे राजकारणी नाहीत, मी एकटा राजकारणी आहे या सगळ्यांमधला. आणि सध्या माझ्याकडे कुठलंही पद नाही आहे आणि त्याच्यामुळे माझं इथे बोलणं हे कुठल्याही कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन नाही आहे. दायित्व माझ्याकडे आजीवन आहे. ते जेव्हा संघाच्या शाखेत जायला सुरुवात केली तेव्हाच माझ्यावर आलं परम वैभवम नेतुमेतत् स्वराष्ट्रमचं, आणि ते मी आयुष्यभर निर्वहन करत राहणार आहे. It is irrespective of पद. CAA वरती मला आपल्यासमोर बोलायला सांगितलं आहे. या सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट हा जो डिसेंबर 2019मध्ये आपल्या देशामध्ये जो कायदा निर्माण झाला त्याच्याबद्दल अनेक प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण केले गेले. काहींनी प्रामाणिकपणे प्रश्न विचारले, काहींनी अपप्रचार केला आणि अपप्रचार करणाऱ्यांची संख्या सगळ्यात जास्त होती. आणि त्याच्यामध्ये जे प्रश्न विचारले गेले ते एकतर CAA नक्की काय आहे, हा कोणाची नागरिकता काढून घेण्याचा कायदा आहे का, नागरिकतेमध्ये अमेंडमेंट करताना तुम्ही कोणाची नागरिकता हिसकावून घेणार आहात का, किंवा देशवासियांना सगळ्यांना आपण नागरिक आहोत हे दाखवावं लागेल का, मला कागद दाखवावे लागतील का, किंवा मग या देशाच्या घटनेच्या जो मूळ घटनेचा जो मूळ आत्मा आहे की समता असली पाहिजे, बंधुता असली पाहिजे, धर्मनिरपेक्षता असली पाहिजे, या घटनेच्या आत्म्याच्या विरोधात आहे का हा? किंवा या कायद्यामुळे मोठ्या प्रमाणावरती भारतामध्ये लोक येतील आणि भारताच्या एकूण असलेल्या रिसोर्सेसवर, संसाधनांवर एक खूप मोठं दडपण निर्माण होईल, त्याच्यावरती प्रेशर येईल आणि याच्यामुळे खूप, या कायदा आल्यामुळे खूप मोठा धोका आहे भारताला. काही ठिकाणी तर प्रचार असा झाला की आता आदिवासींच्या जमिनी जातील, कारण हे सगळे जे लोक येतील यांना राहण्यासाठी जागा कुठे आहे? सगळी शहरं भरलेली आहेत, गावांमध्ये लोक आहेत. मग आदिवासी भागात सांगितलं जातं की आता या सगळ्यांना तुमच्या जमिनींवर आणून बसवलं पाहिजे, म्हणून तुम्ही त्यांना विरोध केला पाहिजे. म्हणजे आदिवासींच्या जमिनी जातील का? सध्या जेलमध्ये बसलेले केजरीवाल, त्यांनी असं म्हटलं होतं की हे सगळे आल्यामुळे चोऱ्या माऱ्या वाढतील, दरोडे वाढतील, खून वाढतील, बलात्कार वाढतील, लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम निर्माण होईल. मग हे खरोखर असं आहे का? मग याच्यामध्ये मुसलमानांना का नागरिकता देणार नाही? मुसलमानांनाही नागरिकता दिली पाहिजे, ती नाही तर त्याला काय कारण आहे? असं विचारताना पारशींना आणि ख्रिश्चनांना नागरिकता देण्याचं का तुम्ही एक्सेप्ट करताय, त्यांना कशासाठी नागरिकता देताय? असे असंख्य प्रश्न. आणि मग हे सगळं तुमचं मतांचं राजकारण आहे का? आणि हे तुमचं मतांचं राजकारण आहे असं बिंबवण्याचा प्रयत्न अनेक राजकीय नेते, अनेक जण जे टीव्हीच्या पडद्यांवरती येऊन चर्चा करण्यासाठी बसतात, ज्यांना सामान्यतः पंतप्रधान NarendraModi पॉलिटिकल पंडित म्हणतात, अशा प्रकारचे अनेक अग्रलेख लिहिणारे, ज्यांच्याकडे लेखांचा खूप मोठा खजाना असलेले कुबेर आहेत, असे असंख्य लोक आहेत की जे याच्यावरती धुरळा उडवण्याचा प्रयत्न करून, लोकांना मिसगाईड करून, दिग्भ्रमित करून हे काहीतरी भयंकर आपल्या डोक्यावर लादलं गेलेलं आहे असं करण्याचा प्रयत्न गेली 5 वर्ष झाला. आणि 2019 मध्ये कायदा बनवला आणि आत्ता त्याचा रूल, त्याचा नियम हा आत्ता कशाला लागू केला निवडणुकांच्या आधी? मग इतके वर्ष तुम्ही काय करत बसला होतात? म्हणजे तुम्ही मतांचं राजकारण करत आहात असा आता लेटेस्ट निर्माण केलेला प्रश्न आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती असलं पाहिजे की आपल्या देशाच्या गृहमंत्र्यांनी खूप स्पष्ट सांगितलं होतं की CAA हा कायदा झालेला आहे आणि त्याच्यामुळे तो जिसको हिंदी में कहते पत्थर के ऊपर लकीर, आपण म्हणतो काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, आता त्याला कोणीही बदलू शकणार नाही.
आता कायदा बनल्यानंतर तो त्याचा रूल तयार होण्यासाठी एक लेजिस्लेटिव्ह प्रोसिजर असते आणि त्या प्रोसिजरला वेळ लागतो. वर्ष, दीड वर्ष, 2 वर्ष, क्लिष्ट असेल तर थोडा जास्त वेळ लागू शकतो. 19च्या डिसेंबरमध्ये कायदा आल्यानंतर ती प्रक्रिया चालू झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या देशाचीच काय सगळ्या जगाची जवळजवळ 2 वर्ष कोविडमध्ये गेली आणि त्याच्यामुळे सगळ्या जगाचाच फोकस कोविडशी संघर्ष करून कोविडच्या संकटातनं लोकांना बाहेर काढण्यावरती होता. त्याच्यामुळे असे अनेक प्रश्न जे महत्त्वाचे होते ते ताटकळत राहिले आणि कोविड गेल्यानंतर पुढच्या 1.5-2 वर्षांमध्ये हा कायदा जो बनवला होता त्याचा संपूर्ण रूल बनून तयार झाला आणि तो प्रकाशित करण्याचं काम गेल्या काही दिवसांपूर्वी केलं. त्याच्यामुळे याचा निवडणुकांच्या राजकारणाशी काहीही संबंध नाही, हे सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यात पहिला प्रश्न विचारला जातो की मुसलमानांना का घ्यायचं नाही? मुळात हा कायदा असा आहे की 15 ऑगस्ट 1947 पासून 2014 पर्यंत आपल्या देशाच्या सीमेला लागून असलेले जे 3 इस्लामिक रिपब्लिक्स आहेत, घोषित इस्लामिक रिपब्लिक्स आहेत, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश, या 3 देशांमधनं आलेल्या धार्मिक प्रताडना झाल्यामुळे आलेल्या हिंदू, शीख, बुद्धिस्ट, पारसी, जैन आणि ख्रिश्चन या 6 उपासना पद्धतींना मानणाऱ्या जे नागरिकांना प्रताडना झाली म्हणून, त्यांच्यावर अत्याचार झाले म्हणून, त्यांचं तिकडचं जीवन असहाय्य झाल्यामुळे त्यांना भारतात यावं लागलं, अशा 2014 पर्यंत आलेल्या लोकांना भारताची नागरिकता देण्याचा हा कायदा आहे. म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा हा कायदा नागरिकता देण्याचा आहे, काढून घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही. मग मुसलमानांना का नाही? याचं कारण आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की या देशाचं विभाजन हे हिंदू आणि मुसलमान या दोन उपासना पद्धतींच्या आधारावर, ज्याला धर्म म्हणतात, ज्याच्याशी मी सहमत नाही, कारण धर्म म्हणजे रिलिजन किंवा मजहब किंवा वे ऑफ वर्शिप नाहीये, हे सुप्रीम कोर्टाने देखील सांगितलेलं आहे. पण हिंदू आणि मुसलमान या आधारावरती या देशाचं विभाजन झालं. पण हे विभाजन होण्यापूर्वी या देशामध्ये 1945च्या डिसेंबरमध्ये सार्वत्रिक निवडणुका झाल्या होत्या, 1945.
त्यावेळेला प्रमुख दोन पार्ट्या या देशामध्ये होत्या, एक काँग्रेस होती आणि दुसरी मुस्लिम लीग होती. प्रत्येक इलेक्शनला पॉलिटिकल पार्टीचा एक नॅरेटिव्ह असतो, एक स्लोगन असते. जसं आत्ता भारतीय जनता पार्टीची स्लोगन आहे, अब की बार 400 पार फिर एक बार मोदी सरकार, ही एक स्लोगन आहे. अशी 1945 साली काँग्रेसनी निवडणुकांमध्ये दिलेली स्लोगन अखंड भारताची आहे हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. 1945च्या निवडणुकांमध्ये काँग्रेसनी वचन दिलं या देशाला की आम्ही या देशाची फाळणी होऊ देणार नाही आणि त्याच्याबद्दल सर्व वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांची मोठी मोठी विधानं आहेत. महात्मा गांधींचं विधान आहे की माझ्या मृतदेहावरती पाकिस्तान बनेल, पाकिस्तान झाला तर माझा मृतदेह अरबी समुद्रात तरंगताना तुम्हाला दिसेल. फॅन्टॅस्टिक नॉनसेन्स पंडित जवाहरलाल नेहरूंचं वाक्य आहे. आणि अशी सगळे नेते काँग्रेसचे इलेक्शन कॅम्पेनिंगमध्ये जातात, भाषणं देतात आणि ते अखंड भारताबद्दल बोलत होते, कारण समोर मुस्लिम लीग होती आणि ती पाकिस्तानाबद्दल बोलत होती. त्यांचा नॅरेटिव्ह होता भारतामध्ये मुसलमानांसाठी वेगळा देश आम्ही बनवू, तुम्ही आम्हाला मतं द्या. आणि म्हणून एकीकडे ज्या वेळेला म्हणत होते की पाकिस्तान निर्माण होणार, त्यावेळेला काँग्रेस म्हणत होता अखंड भारत आम्ही देणार आणि त्याच्यासाठी आम्ही कमिटेड आहोत. याचा परिणाम आपण लक्षात घेतला पाहिजे की जे या 6 पूजा पंथांमधले लोक होते, जे त्या देशांमध्ये जो अखंड भारत होता तिथे राहत होते, दे वेर ॲश्युअर्ड की आम्ही सुरक्षित आहोत. महात्मा गांधी म्हणतायत ना, आम्ही सुरक्षित आहोत. जो आजचा पाकिस्तान आहे, जो आजचा बांगलादेश आहे, जो अफगाणिस्तान आहे, पंडित नेहरू म्हणतायत, राजेंद्र प्रसाद म्हणतायत, सगळे काँग्रेसचे नेते आम्हाला वचन देत आहेत की आम्ही भारताचे तुकडे होऊ देणार नाही. जर त्यांनी असं म्हटलं नसतं तर कदाचित अनेक जण आपला सगळं काही गाशा गुंडाळून भारतामध्ये आले असते, जो नंतर भारत शिल्लक राहण्याची शक्यता होती. पण ते शांतपणे आपल्या ठिकाणी राहिले, कारण काँग्रेसनी वचन दिलं होतं. आणि त्या इलेक्शन्समध्ये 102 जागा देशभरामध्ये निवडल्या जाणार होत्या, त्यातल्या 57 जागांवरती काँग्रेस निवडून आली. या देशात काँग्रेस बहुसंख्य वोट घेऊन निवडून आली आणि मुस्लिम लीगला 30 जागा मिळाल्या. आणि मुस्लिम लीगला 30 जागा तिथेच मिळाल्या जिथे आज पश्चिम पाकिस्तान आणि पूर्व पाकिस्तान बनलेला आहे. हे देखील आपल्याला समजलं पाहिजे की शाहीन बागवाली जी प्रवृत्ती आहे ती किती चतुर आहे.
ही प्रवृत्ती तेव्हा देखील होती आणि या प्रवृत्तीच्या लोकांनी विलेपार्ल्यात राहणाऱ्या, मुंबईमध्ये राहणाऱ्या, पुण्यात राहणाऱ्या लोकांनी अखंड भारताला मतदान दिलं. त्यांनी पाकिस्तानला मतदान नाही केलं, कारण त्यांना माहिती होतं की तिथे मतदान करून आपल्याला काहीही फायदा नाहीये. म्हणून जिथे मुस्लिम बहुसंख्याक होते त्या बहुसंख्याकांनी पाकिस्तानसाठी मतदान केलं. जिथे अल्पसंख्याक होते त्यांनी अखंड भारतासाठी मतदान केलं. काहींनी दार उल इस्लामसाठी मतदान केलं, काहींनी दार उल हरबसाठी मतदान केलं. याचं कारण हा समाज हा अत्यंत कॅल्क्युलेटिव्ह आहे, त्यांची लक्ष स्पष्ट आहे, त्यांना या जगात काय करायचं आहे, त्यांना जीवनात काय करायचं आहे, त्यांच्या सगळ्या विचारांमध्ये एकवाक्यता आहे आणि त्यांच्या नेत्यांवरती आणि त्यांच्या मुल्ला मौलवींवरती त्यांचा पूर्ण भरोसा आहे. आणि या सगळ्या कॅम्पेनिंगचा परिणाम म्हणून 1945 साली काँग्रेस अखंड भारताच्या नाऱ्याने जिंकून आली. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला काँग्रेस पाकिस्तान देत नाहीये असं वाटायला लागलं त्यावेळेला मोहम्मद अली जिनांनी डायरेक्ट ॲक्शनचा नारा दिला. आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, 16 ऑगस्ट 1946 हा तो दिवस होता डायरेक्ट ॲक्शनचा. तयाऱ्या सगळीकडे दंग्यांच्या केल्या गेल्या होत्या. मी कधीही आयुष्यात हिंदू मुसलमान रायट्स म्हणत नाही, तुम्हीही म्हणू नका. हिंदू रायट्स करत नाहीत, हिंदू फक्त प्रतिकारासाठी उतरतात, रिॲक्शनसाठी उतरतात. स्वतःहून हिंदूंनी रायट्स चालू केल्याची उदाहरणं भारतात नाहीत. आणि त्याच्यामुळे मुसलमानांनी केलेले दंगे, मुस्लिम रायट्स, आणि हाच एकमात्र शब्द आहे आणि हाच योग्य शब्द आहे. आणि या शब्दानुसार त्यांनी 16 ऑगस्ट 1946 ला प्रचंड दंगे केले या देशामध्ये. आणि याच्यातलं सगळ्यात मोठं दंग्यांचं केंद्र कलकत्ता शहर होतं. एका कलकत्ता शहरामध्ये एका दिवसामध्ये 10,000 हिंदूंना कापून रस्त्यावरती फेकून दिलं. कलकत्त्याचे रस्ते हे हिंदूंच्या हाडामासाच्या चिखलांनी भरले. जिकडे बघावं तिकडे लाले लाल सगळ्या हिंदूंच्या रक्तानी झालेलं होतं. बहुसंख्य रस्त्यावर राहणारे लोक हे बिहारी होते. आजही आपण जर कलकत्त्यात जाऊन बघितलं तर अनेक छोटी छोटी दुकानं आपल्याला दिसतात आणि मेजॉरिटी ही सगळी दुकानं जी आहेत ही बिहारी लोकांची आहेत. आणि मरणाऱ्यांमध्ये हिंदूंमध्ये मोठी संख्या बिहारची होती. कलकत्ता किलिंग झाल्यावरती काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याचं त्याच्या विरोधात विधान नाही निघालं, स्टेटमेंट नाही आलं. त्याच्यानंतर बिहारमध्ये जेव्हा बातमी कळली की आपला गेलेला मुलगा, आपला गेलेला बाप, आपला गेलेला पती, आपला गेलेला भाऊ मारला गेला दंग्यांमध्ये, मुसलमानांनी मारला, त्यावेळेला बिहारमध्ये प्रचंड दंगे झाले. ते दंगे हिंदूंनी केले आणि ती प्रतिक्रिया होती कलकत्त्यात झालेल्या दंग्यांची, ज्याला इतिहासामध्ये The great Calcutta killings म्हणतात. त्याच्यानंतर बिहारमध्ये जे झालं,
Police are objecting anything political. He says just
let police object, I don't care. They can take action, they can arrest me. No one can stop me of speaking truth. Let the commissioner of police understand this. Nothing is objectionable. माझ्या बोलण्यामध्ये कुठलाही असा बिंदू त्यांनी काढावा की जो असत्याला धरून आहे. आणि त्याच्यामुळे बुचरी ऑफ बिहार म्हटलं जातं. कलकत्त्यात मारल्या गेलेल्या हिंदूंच्या कितीतरी पटींनी हत्या या बिहारमध्ये झाल्या. त्यावेळेला राजेंद्र प्रसादांचं स्टेटमेंट आहे, ये मेरे बिहार को क्या हो गया है. त्यांचं कलकत्ता किलिंगवर स्टेटमेंट नाही. पंडित नेहरूंनी सांगितलं की मैं बिहार पर बॉम्ब डाल दूंगा अगर वहां पर ही मुसलमानों की हत्याएं बंद नहीं होती है तो. त्यांचं कलकत्त्यावर स्टेटमेंट नाही. आणि नंतर मोठ्या प्रमाणावरती ज्याला आज बांगलादेश म्हणतात, तो पूर्व पाकिस्तान झाला होता, तो पूर्व बंगाल होता, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती दंगे झाले, महिलांवर बलात्कार झाले, ज्याला रेप ऑफ नौखाली म्हणतात. नवाखालीमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणावर अत्याचार झाले. आणि या झालेल्या दंग्यांमुळे संपूर्ण काँग्रेसचं जे नेतृत्व होतं ते सैरभैर झालं, ते घाबरलं, त्यांना भीती वाटायला लागली, ते कंट्रोल करू शकले नाही. त्यांनी कधी हिंदूंमध्ये पुरुषार्थ निर्माण करण्याचा प्रयत्नच नाही केला, त्यांनी हिंदूंमध्ये वीरता निर्माण करण्याचा प्रयत्नच नाही केला. हिंदूंमध्ये वीरता आणि पुरुषार्थ निर्माण करण्याचा पहिला आणि शेवटचा प्रयत्न त्या काळात जर कोणी केला असेल तर तो स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केला होता. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी केला होता. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जींनी केला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेळोवेळी पाकिस्तानच्या बाबतीत स्टेटमेंट्स दिलेत, वॉर्निंग दिले की तुम्ही हे करू नका, हा अयशस्वी प्रयोग होईल. आणि जर पाकिस्तान यशस्वी व्हायचा असेल तर पॉप्युलेशन ट्रान्सफर करा. भारत जो भारत बनेल नंतर त्याच्यातल्या यच्चयावत मुसलमानांना उचलून पाकिस्तानात पाठवून द्या आणि तिकडे असलेल्या सगळ्या या सहा उपासना पद्धतींच्या हिंदू, शीख, बुद्धिस्ट, पारसी, जैन आणि ख्रिश्चन या सगळ्यांना तुम्ही सुरक्षित भारतात आणा, तर थोडा बहुत पाकिस्तान किंवा फाळणीला अर्थ राहील. नाहीतर ही फाळणी जी तुम्ही करता आहात हिला काही अर्थ राहणार नाही. Rather it will create problem in future. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं आहे. थॉट्स ऑन पाकिस्तान पुस्तक अवेलेबल आहे, आपण ही सगळी स्टेटमेंट्स त्यांची वाचू शकता. याही पेक्षा भयंकर स्टेटमेंट त्यांनी दिलेली आहे. आणि मग अशा पद्धतीने ज्या वेळेला फाळणी झाली, ती फाळणी, थोडं पाणी देण्याची व्यवस्था करा बाटली, ती फाळणी जी झाली ती काँग्रेसनी का एक्सेप्ट केली?
धर्माच्या आधारावर फाळणी एक्सेप्ट करण्याचं कारण हे काँग्रेसच्या लीडरशिपमध्ये एक हळूहळू शिथिलता आली होती. आता किती वर्ष अजून लढायचं? फाळणी एक्सेप्ट नाही करायची म्हणजे पुन्हा रस्त्यावर उतरायचं, पुन्हा दंगे होतील, पुन्हा मारामाऱ्या होतील, पुन्हा आंदोलन होतील, आम्हाला जेलमध्ये जावं लागेल. आता पुन्हा जेलमध्ये जायची तयारी नाही, जेलमध्ये जायची तयारी नाहीये. आणि आम्हाला आता मंत्रीपद दिसायला लागलेत. कोणी केंद्रीय मंत्री बनतील, कोणी मुख्यमंत्री बनतील, कोणी राष्ट्रपती बनेल, कोणी उपराष्ट्रपती बनेल, कोणी राज्यपाल बनेल. ही सगळी पदं आता दिसायला लागलेली आहेत. ज्याच्यासाठी आता आयुष्य वेचलं त्याचा आता जो उरलेला 5-10 वर्षांचा काळ आहे तो निदान आपण जाऊन काही ना काहीतरी सत्तेमध्ये बसून त्या सत्तेचं सुख घेऊ, हे देखील दिसायला लागलं होतं. आणि म्हणून तो म्हणतायत ना पाकिस्तान एवढा तो ओरडाआरडा करतोय ना, देऊन टाका. डिसिसिव्ह जर निर्णायक क्षमता त्यावेळेला स्वातंत्र्यवीर सावरकरांकडे असती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे असती, नेताजी सुभाषचंद्र बोसांकडे असती, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे अर्थात परमपूजनीय गुरुजींकडे असती किंवा स्वातंत्र्यवीर सावरकरांकडे असती, तर या देशात.